आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव डोंगर कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, कोळी ढोर या आदिवासी जमाती संघर्ष समितीच्या वतीनं विविध मागण्या घेऊन या संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा समाज नेते दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली व माजी मंत्री दशरथ भांडे, डी एम कोळी, प्राध्यापक बाळासाहेब बळवंतकर, गीतांजलीताई कोळी, महादेव वंकळी, रमेश पुट्टलवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या टी आर टी आय या कार्यालयावर हजारोंच्या संख्येनं आदिवासी कोळी जमात बांधवांचा महामोर्चा धडकला. आदिवासी कोळी जमातींची मुख्य मागणी म्हणजे जातीचं प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र पडताळणी सुलभरित्या मिळालं पाहिजे. यासह इतर मागण्यांच्या संदर्भानं संपूर्ण राज्यभरातून आदिवासी कोळी जमात बांधवांनी हजारोंच्या संख्येनं या महामोर्चात सामील होऊन टी आर टी आय पुणे या कार्यालयावर मोर्चा काढून धरणे आंदोलन केले. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष दत्ताभाऊ सुरवसे यांनी मोर्चाला संबोधित करताना असे म्हणाले की राज्यातील पंधरा अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समित्या तथाकथित ट्रायबल सबप्लॅन टी एस पी क्षेत्रातील लोकांना कोणतीही तपासणी न करता केवळ रक्तनाते संबंधांच्या आधारे वैधता प्रमाणपत्र दिली जाते. मात्र विस्तारित ओ टी एस पी क्षेत्रातील आदिवासी जमातीच्या बाबतीत वेगळी विषमतावादी भूमिका घेतली जाते. किरकोळ कारणं दाखवून प्रकरणं वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवली जातात. सर्व कोळी उपजमातींमध्ये भेदभाव न करता सर्वांना समान न्याय व सवलती द्याव्यात अशी मागणी या मोर्चाच्या वेळी करून समाजाच्या शिष्टमंडळानं आदिवासी संशोधन व प्रशिक्षण टी आर टी आय कार्यालयाचे उपयुक्त श्रीमती दीपाली मुधोळकर व वरिष्ठ अधिकारी मुंडे यांच्या मागण्यांचं निवेदन त्यांना सादर करण्यात आले. यावेळी त्यांनी दहा दिवसांपर्यंत निर्णय देण्यात येईल असं आश्वासन मोर्चातील शिष्टमंडळाला दिले. या मोर्चाला प्रमुख उपस्थिती म्हणून समाज नेते दत्ताभाऊ सुरवसे, बाळासाहेब बळवंतकर, माजी मंत्री दशरथ भांडे, गीतांजलीताई कोळी, महादेव वंकळी, रमेश पिठ्ठलवाड, मदन शिरसाट, समाधान पाटील, ॲडव्होकेट रमेश तारू, सुभाष कांबळे, डॉक्टर मनोहर कोळी, राहुल बळवंत, प्रताप आंबले, किसन ठोंबरे, अण्णासाहेब फुनगे, माधव बुधवारे, भिकाभाऊ सोनवणे, भाऊराव बागुल, नांदेड जिल्ह्यातून लक्ष्मणराव नागरवाड, माधव रेडेवाड, मारुती बिच्चेवाड, एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड, शंकर तमनवाड, आनंदा रेजितवाड, मैनावती माधव रेडेवाड, केरबा जेठेवाड, बाळासाहेब उलगुडवाड, उत्तरवाड, परभणीचे प्राध्यापक रमेश पुठ्ठलवाड, गणेश सूर्यवंशी, मोहित रेटेवाड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.